हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आम्ही चाललो आहे आता मॉलमध्ये आणि आम्ही फक्त म्हणजे आम्ही लहान लहान चाललो आहे, मोठे कोणीच नाही आहे. आणि आम्हाला ऑलमोस्ट खूप वेळ झाला आहे, म्हणजे 6:30 आम्हाला घरूनच निघायला वाजले होते आणि आम्ही चालत चाललो आहे, त्यामुळे हा वेगळा स्ट्रगल आहे. आणि तुम्हाला आवाज कमी येत असेल कारण की मी जालना रोडवर आहे आणि खूप गाड्या आहेत खूप, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते आता. तर गाईज, मला हे सांगायचं होतं की आम्ही चालत का आलो आहे, म्हणजे खूप जणांचे प्रश्न असतील आता हे चालत का गेलेत, तर आमच्या मुकुंदवाडीतून प्रोझोन जवळ आहे आणि आम्हाला चालत जायचं होतं कारण की वातावरण पण छान आहे. तर गाडी घेऊन कुठे जाऊ म्हटलं, त्यापेक्षा चालतच निघूयात. आणि दुसरं, आम्ही काय पहिल्यांदा प्रोझोनला नाही जाते, आम्ही फिरायला जस्ट चाललो आहे, म्हणून तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते की आम्ही कसं फिरतोय, काय करतो, आम्ही कशी मजा करतोय ते तुम्ही बघा. अरे सांग ना, जा ग, जा ना, अरे जा जा तरू जा जा, अगं जा ना बाई, येडे कर तुम्ही, चल जा चल चल. अरे येड्या हो, या चल बर चल बर चल चल पाय ठेव. फायनली मी आले. तिथं ना मग. हे बघा, ज्यांना ज्यांना भीती वाटते ना ते साध्या सीड्यांनी आली आहे. काय काय यायचं ना भीती वाटते, काय घाबरायचं ते बघते ते बघते, म्हणजे वर यायचं आणि जायचंच काम आहे फक्त आता. अरे जा ना, तो तू कसा जातोय तो चिकू जा रे बाळा, चिकू जा जा, अगं बेटू जागी सोडतो जा, अगं चल ना वैशू ये इकडं, एकदा ट्राय करायला काय जातंय, जा ग जा चिकू जा, चिकू नको बाबू. हे बघ छोटे छोटे पोरं जाते, तुम्हाला काय झालं, चल. तर काही या इतक्या घाबरतात ना, इतक्या घाबरतात, बाप रे बाप. म्हणजे आता दोन छोट्या आहेत ना त्या तर आल्याच नाही, हिनं तरी ट्राय केलं दोन्ही वेळेस माझ्यासोबत ट्राय केलं. आयफोन नक्की बघा, मग काय नुसतं बघून यायचं काय? हा हा चल, नुसतं बघायचं का, घेऊ ना.
कशाला गेलता का?
भारी भारी आज काय काय घेण्यासारखं. चला ना, आपण पण जाऊ ना.
अरे मग आपण नुसतं बघून काय करायचंय?
अरे बघू तर, लय भारी भारी. चला ना, बघू नुसतं. चला दिदे, चल. हे पण किती भारी बॅग बघ ना, किती सॉफ्ट पाऊच.
हा? किती कुठे बाण आहे. भेटून ते कुठे गेले?
अगं दिदे.
आई ग.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर गाईज, आता आम्ही बसलोय आणि इतकं थकलोय आम्ही चालून चालून. नुसतं चालण्याचं काम केलंय आम्ही. खरेदी तर काही केली नाही आम्ही, पण नुसतं येऊन बसलोय. आणि आता बघू, आता थोड्या वेळ बसू आणि नंतर परत घरी जाऊ. म्हणजे मी सांगते, आता कोणी आम्हाला म्हणेल असं की तुम्ही नुसतं फिरायला गेला, इथले अर्धे लोक नुसते फिरायलाच येतात, कोणीही खरेदी करायला येत नाही. तर तुम्ही बी समजून घ्या आमच्या भावना थोड्या. तर गाईज, आता ना आम्ही थोडं प्रँक करणार आहे. म्हणजे मी या दोघींना, या तिघांना मी डेअर दिलं आहे की ना इथे रँडम कोणी पण येईल ना, ज्याच्यासोबत आम्ही सांगू, त्याला जाऊन विचारायचं आहे की तुम्ही तुमचं नाव काय आणि तुम्ही इथून काय खरेदी केली. बघू कोणी कोणी किती खरेदी केली आहे. तर आम्ही एकाला ह्यांना सांगणार आहे की एकाला विचारायचं आहे, तर बघू ह्यांना कंप्लीट करता येतं का नाही ते. तर गाईज, आता ना आम्ही शोधतोय कोणाला तरी, जे हे तिघं ना त्याच्यावर डेअर करतील. तर आता बघूयात कोण सापडतंय आम्हाला. तरी सगळे बिझी आहेत. आता कोणी एखादं रँडम आलं का आम्ही त्यांना सांगतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ यासाठी बघा की यांची काय मज्जा होतीये, म्हणजे ते खरं सांगतायत की नाही सांगतायत, यांना इग्नोर करून जातायत ते बघूया. तर काय तर आता मी यांना डेअर देते की तिथे दोन मुलं बसले आहेत ना, त्यांना जाऊन जस्ट विचारायचं आहे की तुमचं नाव काय आणि तुम्ही काय खरेदी केली आहे. तर ते तिथं मुले बसले बघा, त्यांना जाऊन तुम्ही विचारायचं.
आम्ही एक छोटासा प्रँक
क्यों हिला डाला ना?
तर काही आत्ताच आम्ही मॉलमधून बाहेर निघलो आहे आणि बघा जवळजवळ आम्हाला 8:30 झाले बाहेर निघायला. आम्ही निघलो घरून किती वाजता होतो? 6:30. त्यात आम्हाला पोचायला 15-20 मिनटं गेले असतील. केव्हाच आम्ही इथेच आहे, इथेच फिरतोय आणि नुसतं फिरतोय, पण मजा आली, खूप मजा आली. तर मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्ही बघितला प्रँक वगैरे थोडं आमचा आज पोरीने हेच केलं, पण ठीक आहे, ठीक आहे, जेवढं आता झालं ते पहिल्यांदा ट्राय केलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.